नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. दापोलीत अल्पवयीन मुलींची छेडछाड, तणावपूर्ण शांतता, आरोपीवर पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल. कायदा आणि सुव्यवस्थेला महायुती सरकारचं प्राधान्य, गृहराज्यमंत्री तथा दापोली मतदारसंघाचे आमदार योगेशदादा कदम. स्पर्धा विजेता सुयोग पदुमले याला लायन्स श्री किताब, तर शुभम दिवेकर याला लायन्स फिटनेस श्री किताब. जेसी फेस्टिवलमध्ये रील स्टार निखिल कोकणी यांचं आगमन, खेडवासियांनी मोठी गर्दी केली. मनसेला नव्यानं उभारी देण्याचं काम सुरू, मनसेची ताकद दाखवण्यासाठी प्रमुख नवनियुक्त्या जाहीर. सविस्तर वृत्त. दापोली शहरातील शांततापूर्ण वातावरणाला धक्का देणारी घटना घडली. दोन वेगवेगळ्या घटनांमध्ये अल्पवयीन आणि प्रौढ मुलींच्या छेडछाडीमुळे शहरात तणाव निर्माण झालाय. पोलिसांच्या तात्काळ हस्तक्षेपामुळे परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलं. चार जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्री पावणे नऊच्या सुमारास नर्सरी रोड येथे कामावरून घरी परतणाऱ्या चोवीस वर्षीय तरुणीची छेडछाड करण्यात आली. दुचाकीवर आलेल्या आरोपीनं तिच्या अंगाला हात लावून तिची मानसिक अवस्था बिघडवण्याचा प्रयत्न केला. पीडितेने तातडीनं पोलिसात तक्रार दाखल केली. या घटनेत आरोपीची ओळख पटली असून त्याच्यावर भारतीय दंड संहितेच्या संबंधित कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. तर दुपारी सहा जानेवारी रोजी साडेबारा वाजता शाळेतून सायकलनं घरी परतणाऱ्या एका पंधरा वर्षीय अल्पवयीन मुलीला भर रस्त्यात अडवून तिचा पाठलाग करण्यात आला. आरोपीने तिचा हात पकडून तिच्या अंगाला चुकीच्या पद्धतीने स्पर्श केला. तिनं आरडाओरड केल्यानंतर आरोपी दुचाकीवरून पळून गेला. या घटनेमुळे संपूर्ण दापोलीत संताप व्यक्त होतोय. या दोन्ही घटनांमध्ये आरोपीची ओळख पटली असून त्याच्यावर पोक्सो कायदा अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आलाय. याशिवाय या प्रकरणाचा तपास पोलीस उपनिरीक्षक गंगाधर यांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे. आरोपी आणि पीडित मुली भिन्न धर्मीय असल्यामुळे शहरात धार्मिक तणाव निर्माण होण्याची शक्यता लक्षात घेऊन संभाव्य अनुचित घटनांना प्रतिबंध करण्यासाठी रत्नागिरी येथून तीस पोलिसांचा ताफा तातडीनं दापोलीत पाठवण्यात आलाय.
सध्या दापोलीत तणावपूर्ण शांतता असून पोलिसांकडून परिस्थितीवर नियंत्रण ठेवण्यात यश आलंय. या घटनांमुळे दापोलीतील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. शहरातील मुलींच्या सुरक्षिततेबाबत प्रश्न चिन्ह निर्माण झालाय. नागरिकांमधून या प्रकरणात दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली जाते. दापोलीसारख्या शांत शहराला अस्वस्थ करणाऱ्या या घटनांवर कठोर पावलं उचलणं गरजेचं आहे, अशी भावना नागरिकांमधून व्यक्त करण्यात येते. तसेच पोलिसांनी शांतता राखण्याचं आवाहन केलं असून या प्रकरणाची चौकशी पूर्ण होईपर्यंत कोणत्याही अफवांवर विश्वास न ठेवण्याचं आवाहन देखील करण्यात आलंय. गृहराज्यमंत्री पंकज भोयर यांच्यासोबत महाराष्ट्र राज्याचे गृहराज्यमंत्री तथा दापोली मतदारसंघाचे आमदार योगेशदादा कदम यांनी गृहराज्यमंत्री शहर पदाची जबाबदारी स्वीकारल्यानंतर गृह विभागाच्या अधिकाऱ्यांबरोबर महत्त्वपूर्ण बैठक आयोजित केली. विभागाचे प्रशासकीय कामकाज, त्या विभागामध्ये कोणते डेस्क आहेत, त्याचं कामकाज काय आहे हे समजून घेताना विभागाच्या सद्यस्थितीबाबत माहिती अधिकाऱ्यांनी दिली. यावेळी वेगवान आणि पारदर्शक कारभार करताना लोकाभिमुखता जपणं महत्त्वाचं आहे, अशा सूचना अधिकारी वर्गाला त्यांनी केल्या. Lions Club of Khed City आयोजित लायन्स क्रीडा महोत्सवामध्ये आठ जानेवारीपासून तालुकास्तरीय बॉडी बिल्डिंग स्पर्धा यशस्वीरित्या संपन्न झाल्या. बॉडी बिल्डिंग स्पर्धा विजेता सुयोग पदुमले याला लायन्स श्री किताब देऊन सन्मानित करण्यात आलं, तर लायन्स फिटनेस श्री हा किताब शुभम दिवेकर याला देण्यात आला. या कार्यक्रमाला मनसे राज्य सरचिटणीस तथा खेडचे माजी नगराध्यक्ष वैभवजी खेडेकर आणि मनसे पदाधिकाऱ्यांनी उपस्थिती दर्शवली. यावेळी व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर मंडळींचा लायन्स क्लब ऑफ खेड सिटीच्या वतीनं शाल आणि श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. यानंतर लायन्स डॉक्टर चिखले यांनी माहिती देत Lions Club of Khed City charitable trust मार्फत गरजूंना मदतीची घोषणा केली. उपस्थित मान्यवर मनसे राज्य सरचिटणीस तथा खेडचे माजी नगराध्यक्ष वैभवजी खेडेकर यांनी Lions Club of Khed City charitable trust मार्फत केल्या जाणाऱ्या या सामाजिक मदतीचे आणि क्लबचं भरभरून कौतुक केलं. Lions Club of Khed City आयोजित लायन्स क्रीडा महोत्सव दोन हजार पंचवीस मध्ये क्रिकेट आणि बॉडी बिल्डिंग स्पर्धेला खेडवासियांनी दिलेल्या उदंड प्रतिसादाबद्दल लायन्स क्लब ऑफ खेड सिटीने सर्व प्रेक्षकांचे आभार मानले. दहा, अकरा आणि बारा जानेवारी रोजी रत्नागिरी जिल्ह्याचं लक्ष लागून राहिलेली भव्य लायन्स जिल्हास्तरीय मानांकन कबड्डी स्पर्धा होणार असून त्यामध्ये प्रो कबड्डी आणि राष्ट्रीय स्तरावरील स्टार खेळाडूंचा समावेश असणार आहे. खेडवासियांना प्रथमच या टॅलेंटेड खेळाडूंचा खेळ पाहता येणार आहे आणि त्यासाठी भव्य दिव्य अशी क्रीडा नगरी सज्ज झाली असल्याचं देखील लायन्स क्लबनं म्हटलंय. तसेच लायन्स क्लबने भरवलेल्या पहिल्या वहिल्या जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धेचा मानकरी कोण ठरतो याची उत्सुकता सर्वांना लागली. त्यामुळे दररोज कबड्डीमधील उत्कंठावर्धक सामन्यांचा थरार पाहण्यासाठी नक्की हजेरी लावा असं आवाहन लायन्स क्लब खेड सिटीकडून करण्यात आलंय.
Lions Club of Khed City आयोजित लायन्स क्रीडा महोत्सव दोन हजार पंचवीस अंतर्गत दिनांक चार जानेवारी ते बारा जानेवारी या कालामध्ये विविध स्पर्धांचं आयोजन तालुका क्रीडा संकुल खेड येथील मैदानावर आयोजित करण्यात आलं आहे. याच मैदानावर उद्या दिनांक दहा जानेवारी ते बारा जानेवारी दोन हजार पंचवीस या कालामध्ये भव्य अशा जिल्हास्तरीय निमंत्रित कबड्डी स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत आणि या कबड्डी स्पर्धांमध्ये विविध नामांकित कबड्डीचे संघ इथे सामील होणार आहेत आणि खेळ मातीचा अर्थात खेळ कबड्डीचा ह्या मैदानावर बघायला मिळणार आहे. आणि भव्य दिव्य अशा मैदानाची तयारी आमच्या या प्रोजेक्टचे चेअरमन शैलेश धारिया यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असून याच ठिकाणी या खेळाला पाहण्यासाठी आणि त्याचा आनंद घेण्यासाठी खेडमधील क्रीडा रसिकांनी आवर्जून उपस्थित राहावं आणि या खेळ मातीचा आनंद घ्यावा, कारण याच मैदानावर विविध नामांकित असणारे असे मॅटवरील या स्पर्धेमध्ये खेळणारे स्पर्धक येणार आहेत. प्रो कबड्डीच्या धर्तीवर याचं आयोजन या गो मैदानावर क्रीडा संकुलाच्या करण्यात आलेलं आहे आणि खेडवासियांनी या सर्वांचा लाभ घ्यावा आणि क्रीडेचा आनंद घेण्यासाठी आवर्जून दहा जानेवारी ते बारा जानेवारी या कालावधीमध्ये उपस्थित राहावं असं आव्हान लायन्स क्लबच्या वतीने आम्ही या सर्व क्रीडा रसिकांना करतो.
खेडमध्ये चालू असलेल्या जेसी फेस्टिवल दोन हजार पंचवीस मध्ये काल आठ जानेवारी रोजी रील स्टार निखिल कोकणी याचं आगमन झालं होतं. यावेळी त्याला भेटण्यासाठी खेडवासियांनी मोठी गर्दी केली. निखिल कोकणी यांना आपली प्रतिक्रिया व्यक्त करताना जेसीच्या संपूर्ण टीम आणि त्यांच्या सामाजिक कार्याचं भरभरून कौतुक केलं.
नमस्कार, मी कोकणी निखिल म्हणजेच आपला निखिल सकपाळ. गाव माझं दापोली आसूत.
खेड आणि खेडमधला जेसी फेस्टिवल, सर्वप्रथम पाटणे सर आणि दळवी दादा, संपूर्ण ही टीम, त्यांचं मनापासून आभार की माझ्यासारख्या छोट्या कलाकाराला तुम्ही इथे बोलवलात. जेसी फेस्टिवल बद्दल बोलायचं म्हटलं तर बरेच असे फेस्टिवल मी कव्हर सुद्धा केलेत आणि आमंत्रित सुद्धा केलेले आहेत, पण हा फेस्टिवल असा आहे की माझ्यासाठी म्हणजे खूप अनुभव मी घेतो याच्याकडनं, कारण इथले जे काही आता पदाधिकारी आहेत, जे तरुण वर्ग आहेत आणि प्रत्येक वर्षी त्यांचं पद वेगवेगळ्या स्वरूपात बदलतं आणि तरुण पिढी अशा मार्गाला आहे. आणि जेसी फेस्टिवल बद्दल बोलायचं गेलं तर ही संस्था गेले बावीस वर्ष हे कार्यक्रम इथे राबवते. मला दोन तीन वर्ष झाली मला समजलं, पण जेव्हापासून मी हे बघतोय, तुमचे सामाजिक कार्य असतील किंवा हे फेस्टिवल असेल, याचं गुणगान मी लोकांच्या कानामार्फत ऐकलेले आहेत आणि इथे येऊन मला प्रत्यक्ष अनुभवायला भेटतोय, कारण आजचा हा दुसरा दिवस आहे. दुसऱ्या दिवशी हा माहोल बघतात आणि खेडकरांचा माझ्याबद्दलचा प्रेम प्रेम एवढा आहे ना की खूप छान आहे. आज खरंच म्हणजे एक मातीतल्या माझ्यासारख्या कलाकाराला आज रील स्टार म्हणून तुम्ही इकडे आमंत्रित केलं, हे खूप माझ्यासाठी भाग्य आहे आणि ह्या इथे येऊन मला न्याय दिलात कलाकाराला, हे माझ्यासाठी खूप खूप भाग्य आहे. आणि सगळ्यांच्या जेसी फेस्टिवल यांचं खूप खूप धन्यवाद आणि अशाच शुभेच्छा माझ्यासारख्या छोट्या कलाकारांना.
यानंतर जेसी कपिल कोळेकर यांनी नऊ जानेवारी रोजी होणाऱ्या खेळ पैठणीचा आणि मनोरंजनात्मक कार्यक्रमाची माहिती दिली आणि खेडवासियांनी यासाठी आवर्जून उपस्थित राहण्याचं आवाहन केलं.
नमस्कार. आज जेसी फेस्टिवलचा दुसरा दिवस पार पडला. या दुसऱ्या दिवशी जेसीआय खेडने अ, दांड्या लाईव्ह दांड्या ऑर्केस्ट्रा आयोजित केला होता. त्यासाठी खेडवासियांचा चांगला प्रतिसाद मिळाला. आजच्या प्रमुख पाहुणे अ, खेडचे मागे माजी नगराध्यक्ष अ, माननीय वैभवसाहेब खेडेकर व माजी नगरसेवक पप्पू शेठ चिकणे यांनी आपली हजेरी लावली व फेमस रील स्टार कोकणी निखिल हे देखील उपस्थित होते. अ, तसेच अ, खेड फेस्टिवलचा उद्या तिसरा दिवस आहे. उद्याचे आकर्षण म्हणजे अ, महिलांसाठी खास खेळ पैठणीचा आयोजित करण्यात आलेला आहे. तर खेडच्या सर्व महिला मंडळ यांना मी विनंती करतो की उद्याच्या कार्यक्रमाला आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे व सर्व खेडवासियांना अ, विनंती करतो की खेड फेस जे सी I फेस्टिवलसाठी आपण अ, भरगच्च अ, प्रमाणात येऊन भेट द्यावी. धन्यवाद.
तसेच जेसी परमानंद बेंडखळे यांनी देखील दीप वाहिनीजवळ संवाद साधत खेडवासियांना जेसी फेस्टिवलला उपस्थित राहण्याचं आवाहन केलंय.
जेसी फेस्टिवल दोन हजार पंचवीसमध्ये आपण स आपल्या सर्व खेडवासियांचं आपण आमचे स्वागत केलं आहे. उद्घाटनाचा प्रोग्राम माननीय आमदार यो योगे योगेशजी कदम यांच्या हस्ते झाला. या इथे आपण जेसी फेस्टिवलचं वैशिष्ट्य म्हणजे या मन मनोरंजन या कार्यक्रमाव्यतिरिक्तही के कोकणातील किंवा मी म्हणेन किंबहुना महाराष्ट्रातील सर्व व्यावसायिक व्यावसायिकांना इथे आपण व्यवसायाची संधी करून उपलब्ध करून देतो. त्याच्या माध्यमातून आपल्या इथे जेसी फेस्टिवलमध्ये जवळजवळ पंच्याहत्तर स्टॉल जे आपले कंझ्युमर स्टॉल आपण म्हणतो, वेगवेगळे व्यावसायिक आपल्या इथे व्यवसाय करण्यासाठी घेऊन आलेत. त्याचप्रमाणे इथे अजून एक खा ही जे आपल्याकडे एक खाद्य मेळावा असतो तेथेही आपल्या जवळजवळ एक पस्तीस स्टॉल आपल्या खाद्य मेळाव्याच्या माध्यमातून इकडे आलेत, त्यांच्या व्यवसायानिमित्त इकडे आलेत आणि त्यांची चव आपल्या खेडवासियांना चाखायला मिळणार आहे. आणि ह्या व्यवसाय यशस्वी करण्यासाठी आमचे माननीय अध्यक्ष श्री अमरजी दळवी आपले इथे उपस्थित आहेत. त्याप्रमाणे या या कार्यक्रमाचे प्रोजेक्ट चेअरमन जेसी प्र प्रमोद कांबळे हे उपस्थित, यांच्या कुशल नेतृत्वाखाली हा कार्यक्रम मी नक्की यशस्वी होईल. त्या याप्रमाणे सर्व नागरिकांचं या स्टॉलमध्ये जे इथे प्रदर्शन नगरी इथे लावलेली आहे आणि खासदार माननीय श्री सुनीलजी तटकरे प्रदर्शन नगरीमध्ये मी तुमचं खूप खूप स्वागत करू इच्छितो. सर्व मी विनंती करतो खेडवासियांनी की त्यांनी लवकरात लवकर यावं आणि या फेस्टिवलचा आनंद घ्यावा. धन्यवाद.
मनसे संस्थापक अध्यक्ष राज ठाकरे आणि पक्षाचे सरचिटणीस वैभव खेडेकर यांच्यावर विश्वास ठेवून तसेच जिल्हा अध्यक्ष संतोष नलावडे यांच्या नेतृत्वाखाली मनसेला नव्यानं उभारी देण्याचं काम सुरू झालंय. वैभव खेडेकर यांच्या विश्वासाला पात्र ठरून जे पदाधिकारी पक्षहितासाठी जोमानं प्रयत्न करत होते, यापुढे देखील करणार आहेत, त्यांनी एकत्र येऊन मनसेची ताकद वाढवण्यासाठी चिपळूण तालुक्याच्या काही प्रमुख नवनियुक्त्या करण्यात आल्या. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या खेड तालुका अध्यक्षपदी गणेश शिवाजी भोसले, महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना तालुका उपाध्यक्षपदी स्वरूप माजलेकर, महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना शहर अध्यक्षपदी सिद्धेश पाटणे, महाराष्ट्र नवनिर्माण महिला सेनेच्या तालुका अध्यक्षपदी उर्मिला उदय शेटे पाटणे यांची नियुक्ती करण्यात आली. मनसे चिपळूण शहर अध्यक्षपदी राजेंद्र गोंजारे तर मनविसे तालुका अध्यक्षपदी गुरु पाटील यांची नियुक्ती करण्यात आली. आगामी नगरपालिका निवडणुकीमध्ये सध्याच्या नवनियुक्तीमुळे नक्कीच चांगला बदल घडेल अशी शाश्वती मनसेचे राज्य सरचिटणीस वैभवजी खेडेकर आणि जिल्हाध्यक्ष संतोष नलावडे यांनी वर्तवली. सदर कार्यक्रमाला मनसेचे सर्व पदाधिकारी आणि मान्यवर उपस्थित होते.
आपल्या मराठी भाषेला अभिजात मराठी भाषेचा दर्जा मिळाल्यावर अथांग यश फाउंडेशन इंडियाच्या वतीनं खेडमध्ये मराठी भाषा अभिमान सोहळा संपन्न झाला. खेड शहरातील हॉटेल सौरभ हॉल येथे कार्यक्रमाला प्रमुख मान्यवर उपस्थित होते. अथांग यश फाउंडेशन इंडियाचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर गणेश मोरे यांच्या अध्यक्षतेखाली हा सोहळा संपन्न झाला. यावेळी मॅनेजिंग डिरेक्टर विनोद जाधव, माजी नगराध्यक्ष आबा जोशी, संस्थापक अध्यक्ष विश्वसमता कला मंचचे मनोज जाधव, मराठी भाषा अभ्यासक सत्यविजय मोरे, ज्येष्ठ मार्गदर्शिका शांतिदूत युवा प्रतिष्ठान खेडच्या रीना तांबे तसेच मान्यवर पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांनी आपलं मनोगत व्यक्त करताना मराठी भाषेच्या झालेल्या सन्मानाबाबत पंतप्रधान नरेंद्र मोदी तसेच रत्नागिरी जिल्ह्यामध्ये प्रथमच अभिजात मराठी भाषेचा अभिमान सोहळा संपन्न करणाऱ्या अथांग यश फाउंडेशन इंडिया या संस्थेचे आणि संस्थापक अध्यक्ष गणेश मोरे यांचं भरभरून कौतुक केलं. यावेळी डॉक्टर मोरे यांनी मराठी भाषेच्या सन्मानार्थ स्वतः मराठी भाषेत लिहिलेल्या आणि प्रकाशित झालेल्या बदलले रंग जीवनाचे या पुस्तकाची भेट देऊन मान्यवरांचं स्वागत आणि सत्कार केला. भविष्यामध्ये या फाउंडेशनच्या माध्यमातून कला, क्रीडा, कृषी, आरोग्य, शिक्षण आणि साहित्य अशा सर्व क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या महिला बालकल्याण आणि रोजगार याबाबत मार्गदर्शन शिबिर आणि विविध उपक्रम राबवले जाणार असल्याची माहिती देखील दिली. जगप्रसिद्ध तिरुपती बालाजी मंदिरात मोठी चेंगराचेंगरी झाली, ज्यात सहा भाविकांना आपला जीव गमवावा लागला. तिरुपती मंदिरात गुरुवारी पहाटे वैकुंठ द्वार दर्शन टोकन वाटप सुरू झालं, ज्यासाठी बुधवारी संध्याकाळपासून भाविकांनी गर्दी केली होती. परंतु या दरम्यान चेंगराचेंगरीची परिस्थिती निर्माण झाली आणि सहा भाविकांचा यामध्ये मृत्यू झाला, तर चाळीसहून अधिक भाविक जखमी झाले. वैकुंठ एकादशीच्या निमित्तानं तिरुमल्ला तिरुपती देवस्थानम म्हणजे टी टी डी तिरुमला येथे दहा दिवस भाविकांना वैकुंठ द्वार दर्शन घेता येणार आहे. दहा जानेवारी ते एकोणीस जानेवारी पर्यंत दर्शन घेता येईल. नऊ जानेवारीला पहाटे पाच वाजल्यापासून या द्वारावर दर्शन टोकन दिलं जाणार होतं. या टोकनसाठी भाविकांनी गर्दी केली. टी टी डीनं तिरुपती आणि तिरुमल्ला येथे एस एस डी टोकन जारी करण्यासाठी काउंटर उभारले. टी टी डीनं सांगितल्याप्रमाणे टोकन घेण्यासाठी भाविकांच्या लांबच लांब रांगा लागल्या. स्थानिक लोक तसेच इतर भागातील भाविक मोठ्या संख्येनं काउंटरवर पोहोचले. अचानक विष्णुधामच्या काउंटरवर मारामारी चालू झाली, त्यामुळे भीतीने लोक इतरत्र पळू लागले आणि चेंगराचेंगरीची परिस्थिती निर्माण झाली. यामध्ये आतापर्यंत सहा जणांचा मृत्यू झाला, तर अनेक जण जखमी आहेत. अपघातानंतर चाळीस जखमींपैकी अठ्ठावीस जणांना रुईया हॉस्पिटलमध्ये आणि बारा जणांना सिम्स हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं.
दुर्दैवानं रुईयामधील चार आणि सिम्समधील दोन भाविकांचा मृत्यू झाला. मृतांमध्ये पाच महिला आणि एक पुरुषांचा समावेश आहे. रत्नागिरी येथील सायबर पोलीस ठाण्याच्या वतीनं शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातील प्रथम वर्ष एम बी बी एसच्या विद्यार्थ्यांसाठी विशेष कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं. कार्यशाळेमध्ये WhatsApp, Facebook, Gmail I D, online gaming, online बँकिंगद्वारे आर्थिक फसवणुकीद्वारे केले जाणारे गुन्हे याबद्दल सविस्तर माहिती पोलीस निरीक्षक स्मिता सुतार आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक निखिल पाटील यांनी दिली. व्हॉट्सअप, फेसबुक यासारख्या समाज माध्यमांचा वापर करताना घ्यायची काळजी, वैयक्तिक माहिती आणि छायाचित्र बोगस खाती बनवून केली जाणारी आर्थिक फसवणूक, अश्लील छायाचित्र गुन्हे, ऑनलाईन आर्थिक फसवणूक याबाबत दाखल झालेले गुन्हे यांची माहिती उपस्थित विद्यार्थ्यांना देण्यात आली. यावेळी विद्यार्थ्यांनी विचारलेल्या शंकांचं निरसन देखील करण्यात आलं. कार्यक्रमाला अधिष्ठाता डॉक्टर जयप्रकाश सामानंद, सर्व प्राध्यापक, कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. बँक ऑफ महाराष्ट्र ही विश्वासार्हता असलेली बँक आहे. नव्या तरुण तरुणींना उद्योजक बनवण्यासाठी सकारात्मक दृष्टिकोन ठेवून कर्ज पुरवठा करावा, ताकदीनं उद्योगधंदे वाढवावे असं मार्गदर्शन करून रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आजारी ग्रंथालयांना सी एस आर फंडातून निधी देऊन वाचन संस्कृती वाढवावी असं आवाहन उद्योग आणि मराठी भाषा मंत्री उदय सामंत यांनी केलं. बँक ऑफ महाराष्ट्राच्या अंचल कार्यालयाचं उद्घाटन उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते आज करण्यात आलं. यावेळी अंचल प्रबंधक सागर नाईक, उपअंचल प्रबंधक डी जे आर सुधाकर, मुख्य प्रबंधक दादासाहेब कुंभार, प्रांताधिकारी जीवन देसाई आणि मान्यवर उपस्थित होते. अनधिकृत मासेमारी नौकांवर नजर ठेवण्यासाठी ड्रोन आधारित देखरेख आणि डिजिटल डेटा मेंटेनन्स यंत्रप्रणाली राबवण्यास आजपासून सुरुवात करण्यात आली. परप्रांतीय मच्छीमारांमार्फत महाराष्ट्राच्या जलधी क्षेत्रात होत असलेल्या अवैध मासेमारीवर आता यामुळे रोख लागणार आहे. मत्स्य व्यवसाय आणि बंदरे मंत्री नितेश राणे यांच्या हस्ते मुंबई येथील आयुक्त कार्यालयात नियंत्रण कक्षाचं उद्घाटन करण्यात आलं. यानंतर पालघरमधील शिरगाव, ठाण्यामधील उत्तन, मुंबई उपनगरातील गोराई, मुंबई शहरामधील ससून गोदी, रायगडमधील वरसोली आणि श्रीवर्धन, रत्नागिरीमधील भाटे आणि मिरकरवाडा, सिंधुदुर्गमधील देवगड या नऊ ठिकाणांवरून ड्रोनद्वारे देखरेख करण्यात येणार आहे. येथील भाटे समुद्रकिनारी अप्पर पोलीस अधीक्षक जयश्री गायकवाड यांनी हिरवा झेंडा दाखवल्यानंतर ड्रोन हवेत समुद्रावर झेपावला. या प्रसंगी मत्स्य व्यवसाय सहाय्यक आयुक्त आनंद पालव उपस्थित होते. मुंबई येथे झालेल्या कार्यक्रमाचं थेट प्रक्षेपण यावेळी करण्यात आलं. आज सुरू झालेल्या प्रणालीमुळे सागरी सुरक्षा बळकट होण्यास मदत होणार असल्याचं सांगण्यात येत आहे.
मलपी कर्नाटक येथील मासेमारी नौकांचं अतिक्रमण केल्याची बाब मच्छीमारांकडून आठ जानेवारी रोजी रात्री मिळताच जिल्ह्याची गस्ती नौका गोळप पावस या दिशेनं मार्गक्रमण करण्यात आली. काल रात्री सुमारे अकरा ते साडे अकरा वाजण्याच्या दरम्यान मलपी येथील पस्तीस ते चाळीस हायस्पीड ट्रॉलर नौका निदर्शनास आल्या. या नौकांचा पाठलाग करत असताना अधिरा या नौकेचा ताबा घेताना इतर नौकांनी गस्ती नौकेला घेरण्याचा प्रयत्न केला. तसेच पकडलेल्या नौकांवरील खलाशांनी गस्ती नौकेवरील कर्मचाऱ्यांवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. दरम्यान प्रसंग अवधान राखून पकडलेली नौका सहाय्यक आयुक्त मत्स्य व्यवसाय विभागाच्या कर्मचाऱ्यांनी ताब्यात घेतली. इतर नौकांनी घेरण्याचा प्रयत्न केल्यामुळे परिस्थितीचं गांभीर्य पाहून नौकेवरील कर्मचाऱ्यांनी ही बाब सहाय्यक आयुक्त मत्स्य व्यवसाय यांच्या निदर्शनास आणताच आजूबाजूच्या मासेमारी करणाऱ्या लोकांना संदेश देऊन गस्ती नौकेला मदत करण्यासाठी विनंती करण्यात आली. सदर बाब निदर्शनास स्थानिक मच्छीमार यांच्या आल्यानंतर आठ ते दहा मासेमारी लोकांचा ताफा घटनास्थळी दाखल झाला. पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांच्याशी संपर्क करून अतिरिक्त पोलीस बळ उपलब्ध करून मिरकरवाडा येथील नौकेवरून पाठवण्यात आलं. मलपी येथील नौकांनी गस्ती नौका मार्गक्रमण करत असल्याचं पाहताच नौकेवरील दोऱ्या समुद्रात सोडल्या. त्यामुळे गस्ती नौकेच्या फॅनमध्ये ह्या दोरी अडकल्याने गस्ती नौका जागेवर बंद पडली. गस्ती नौका बंद पडल्यामुळे इतर नौकांनी हल्ला करण्याचा प्रसंग जीवावर बेतणारा होता. मात्र स्थानिक नौकांची मदत, अतिरिक्त पोलिसांची कुमक या सर्व प्रसंगावधान बाबींमुळे पकडलेली नौका तसेच गस्ती नौका टोईंग करून मिरकरवाडा बंदरात आणण्यात आल्या. याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी दीपवाहिनी.